नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मित्रांनो पाऊस पडलेला आहे आणि वातावरण एकदम पावसाचं वातावरण झालेलं आहे, बघू शकता. पावसामुळं काही गिऱ्हाईक पण नाही. चला म्हणलं एक व्हिडिओ बनवा आणि बसलेलो इथे कॅम्प्युटरपाशी. सध्या काही आता मे महिना चालू आहे. मे महिन्यात कामच भरपूर असतात, पाऊस नसते, ऊन असते, पण आताची परिस्थिती वेगळी आहे, पाऊस आहे. आमच्या इकडं सतत पाऊस पडत आहे. चार पाच दिवस झाले पाऊस चालूच आहे आणि असं कधी होत नाही, पण अचानक आता झाल्यावर त्याला कोण काय करणार आहे. मे महिन्यात कामं भरपूर असतात, पण पावसामुळे अचानक कामं बी थांबलेले. हे बघा कॅम्प्युटर, आपली दुकान आहे बॅनरचं, मागं मशीन आहे फ्लॅक्स प्रिंटिंग मशीन. आणि आपण इथं डिझायनिंग म्हणून, डिझायनर म्हणून इथं आपण काम करत असतो. आणि स्वतःचं जे दुकान आहे आपलं ते आपण बंद केलेलं आहे कोरोनाच्या काळामध्ये. काही दिवस मी छत्रपती संभाजीनगरमध्ये होतो आणि आता गावाकडंच आहे. आपल्या एका नगरसेवक आपले जमीरभाई कुरेशी यांनी प्रिंटिंग मशीन घेतलेली आहे आणि त्याच्याकडे डिझायनर म्हणून कोणी नव्हतं, तर मग मी इथं जॉईन झालो. तर हे आपलं दुकान आहे J K digital, J K digital म्हणून आपले दुकान आहे. तर बसलो आता निवांत, चला म्हणलं एक व्हिडिओ बनवा. बाकी सगळे मित्रांनो कसे आहात? त्या दिवशी मी महा म्हणजे सोमवारी एक व्हिडिओ टाकला होता महादेवाची पायवारीचा, मस्त चालला तो व्हिडिओ. एकशे चाळीस व्ह्यूज आले. खूप दिवसाच्या नंतर व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर एवढे व्ह्यूज आले त्याला, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या. बाकी मित्रांनो आज काही कस्टमर येत नाही, कारण की सकाळपासून पावसाने सुरुवात केलेली आहे. बघू आता. बाकी काल मी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये एक डिझाईन मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे, फ्लॅश प्रिंटिंगची डिझाईन दीड बाय पाचची. तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, कालच टाकलेला आहे. बाकी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय.